नमस्कार, आज 22 मे संध्याकाळचे 7 वाजले. तर आज आपण बघूया 23 मे रोजीचा हवामान अंदाज. कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी आणि जोरदार पावसाची शक्यता आहे, या व्यतिरिक्त उष्णतेची लाट देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये तीव्र असेल याची माहिती आपण बघूया. त्यासोबतच मान्सूननं देखील प्रगती केलेली आहे, या संदर्भाची माहिती तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि खास करून आपण कालचा पाऊस आणि कालची उष्णतेची लाट किंवा जे तापमान आहे कालचं, या संदर्भाची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ जरी थोडासा मोठा झाला तरी पण आपण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला परिपूर्ण असा हवामान अंदाज आपल्यापर्यंत पोहोचेल. सुरुवातीला विदर्भातील सुरुवात केली तर अकोल्यामध्ये 44 अंश सेल्सिअस इतकं उच्चांकी तापमान जाणवलेलं आहे. या व्यतिरिक्त अमरावती 43.2, भंडारा 40.1, बुलढाणा 41.3, ब्रह्मपुरी 43.3, चंद्रपूर 42.8, गडचिरोली 41.4, गोंदिया 39.6, नागपूर 40.7, वर्धा 43.1, वाशिम 39.2 आणि यवतमाळ 42 अंश सेल्सिअस या ठिकाणी तापमान जाणवलं. त्यानंतर जर आपण बघितलं मराठवाड्यातील स्थिती तर छत्रपती संभाजीनगर 41.6, बीड 43.3 अंश सेल्सिअस, तर मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उच्चांकी तापमान 43.3 अंश सेल्सिअस हे जाणवलेलं आहे. या व्यतिरिक्त नांदेड 40.8, धाराशिव 40.5, परभणी 41.7 आणि उदगीर 39.5 अंश सेल्सिअस या ठिकाणी तापमान जाणवलं. त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील जर स्थिती बघितली तर अहमदनगर 41 अंश सेल्सिअस, जळगाव 45.2 अंश सेल्सिअस हे सर्वाधिक उच्चांकी तापमान या ठिकाणी जाणवलेलं आहे. तीव्र उष्णतेची लाट जळगाव जिल्ह्यामध्ये जाणवलेली आहे. या ठिकाणी 45.2 अंश उच्चांकी तापमान आहे. जेऊर 40 अंश सेल्सिअस, कोल्हापूर 36.2. त्यानंतर महाबळेश्वरचं तापमान व्यवस्थित अवेलेबल नाही. त्यानंतर मालेगाव 43 अंश सेल्सिअस, नाशिक 41.8, पुणे 40.6, सांगली 36.4, सातारा 38.4 आणि सोलापूर 41.8 अंश सेल्सिअस तापमान जाणवलं. त्यानंतर जर आपण बघितली महत्त्वाची स्थिती तर या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र आहे बंगालच्या पश्चिमेकडील विभागामध्ये आणि पुढे जाऊन जवळपास 24 तारखेला सकाळी बंगालच्या उपसागराच्या मध्यवर्ती विभागामध्ये याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि तिथून पुढे थोडा वेळ जर याला मिळाला नक्कीच हे आपली एनर्जी जनरेट करून पुढे तीव्र चक्रीवादळामध्ये देखील याचं रूपांतर होऊन उत्तर आणि पूर्व दिशेला जाण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त एक हवेची चक्राकार स्थिती केरळच्या आसपास देखील आहे आणि यातूनच चांगल्यापैकी बाष्पाचा पुरवठा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील विभाग खास करून तळकोकणामध्ये या ठिकाणी चांगल्यापैकी पुरवठा होत आहे, ज्यामुळे पुणे, सोलापूर या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या ठिकाणी सक्रिय झालेल्या आहेत. आणि मागील 2-3 दिवसामध्ये देखील सातारा, पुणे, त्यासोबत रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर या ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. या व्यतिरिक्त जर मान्सून संदर्भाची स्थिती बघितली तर 19 तारखेला जो मान्सून अंदमानमध्ये पोहोचला होता तर तो काहीसा श्रीलंकेच्या आसपासपर्यंत गेलेला होता आणि त्यानंतर आता 22 मेला त्याची प्रगती झालेली आहे आणि अंदमानच्या उत्तरेकडील विभागापासून जवळपास बंगालचा जो दक्षिणेकडील विभाग आहे इथपर्यंत पोहोचला आणि तिथून पुढे जे असेल तर अरबी समुद्रापर्यंत देखील तो पोहोचला आणि पश्चिमेकडे देखील चांगल्यापैकी प्रगती केलेली असून आज 22 मे रोजी अरबी समुद्राच्या पश्चिमेकडील विभागापर्यंत देखील पोहोचला. ही देखील आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण चक्रीवादळाचे अपडेट असो की मान्सून संदर्भाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल, त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. कालचा पाऊस जर आपण बघितला तर पश्चिमेकडील विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आहेत. त्यानंतर परभणीमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस, त्यासोबत बीडमध्ये हलका, अहमदनगरमध्ये देखील हलका, सोलापूरमध्ये देखील हलका, सोलापूरच्या अतिदक्षिणेकडील विभागामध्ये किंवा सांगलीच्या दोन्ही सीमावर्ती विभागामध्ये किंवा बेळगावमध्ये काहीसा या ठिकाणी जोरदार पाऊस उत्तरेकडील विभागामध्ये आहे. तर पुणे, सातारा, त्यानंतर रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी आहेत. पुण्यामध्ये 40-30 मिलीमीटर अशा नोंदी, त्यानंतर रायगडमध्ये देखील 40 मिलीमीटरच्या नोंदी आहेत. त्यानंतर थोड्या वेळापूर्वीची जर आपण स्थिती बघितली तर जे तीव्र पावसाचे ढग आहेत तर विदर्भामध्ये देखील आहेत. नागपूर, त्यानंतर वर्धा, यवतमाळचा उत्तरेकडील विभाग, यासोबत नांदेडमध्ये देखील दक्षिणेकडील विभागामध्ये, सोलापूरच्या देखील विभागात, त्यानंतर सातारा आणि खास करून पुण्यामध्ये तीव्र गडगडाटी पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त नाशिकचा दक्षिणेकडील विभाग आणि सिंधुदुर्गमध्ये देखील चांगल्यापैकी पावसाचं वातावरण सध्यासाठी आहे. आणि आपण काल जो पावसाचा अंदाज दिलेला होता त्याप्रमाणेच पुण्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये आणि घाटामध्ये आपण चांगल्यापैकी किंवा रायगड, रत्नागिरीपर्यंत पावसाचा अंदाज दिलेला होता. सोलापूरमध्ये देखील अशाचप्रमाणे पावसाच्या आज घडामोडी झालेल्या आहेत. आणि इथून पुढे रात्रीची स्थिती जर आपण बघितली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये काहीसा हलकेसे थेंब होण्याची या ठिकाणी शक्यता आहे, जो दक्षिणेकडील विभाग आहे या ठिकाणी. यासोबत अहमदनगरच्या देखील काहीशा विभागामध्ये, पूर्वेकडील विभागामध्ये हलके थेंब किंवा हलक्या पावसाची शक्यता असेल. जालन्यामध्ये देखील ढगांची निर्मिती, परभणी, हिंगोलीमध्ये देखील ढगांची निर्मिती, यासोबत अकोला, त्यानंतर वाशिम, यवतमाळ, अमरावतीचा पूर्व विभाग, अमरावतीच्या उत्तर विभागामध्ये देखील काहीशी निर्मिती होईल. त्यानंतर भंडारा, गोंदियापर्यंत पावसाचा अंदाज, चंद्रपूरमध्ये देखील निर्मिती, यानंतर रात्री पावसाचा अंदाज असेल. या व्यतिरिक्त जो जोरदार पाऊस असेल तर तो सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि रत्नागिरी या ठिकाणी आणि साताऱ्याचा देखील काहीसा विभाग या ठिकाणी आपल्याला आज रात्री बघायला मिळणार आहे. यासोबतच जो आपला बेळगावमधील शेतकरी आहे त्याचे कमेंट आहे, तर इथून पुढे आपण कायम बेळगावचा अंदाज देणार आहोत. तर बेळगावच्या देखील पश्चिमेकडील जो विभाग आहे या ठिकाणी देखील काहीसा मध्यम ते जोरदार पावसाची आज रात्रीच्याला शक्यता असेल आणि दुपारी देखील काहीसा पाऊस झालेला असेल बेळगावमध्ये उत्तर विभागात. यासोबत जी ढगांची निर्मिती असेल तर सोलापूरमध्ये देखील आहे, त्यासोबत धाराशिव, लातूरमध्ये देखील रात्री पावसाचा अंदाज, नांदेडमध्ये देखील असेल, बीडमध्ये देखील काहीसा हलक्या पावसाची या ठिकाणी शक्यता असेल.
या व्यतिरिक्त पुण्याचा देखील आणि त्यासोबत ठाण्याचा देखील काही विभाग या ठिकाणी देखील आज रात्री पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यामध्ये क्वचित पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर उद्यासाठीचा हवामान विभागाचा जर अंदाज बघितला 23 मेचा, जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यानंतर लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आणि त्यानंतर सातारा या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर रत्नागिरी, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो. तर जी उष्णतेची लाट राहणार आहे त्यामध्ये विदर्भातील अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे या जिल्ह्यामध्ये उद्या उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. आणि उद्यासाठीचा आपला हवामान अंदाज जर बघितला तर जे पावसाची सुरुवातीला स्थिती बघूया, जेणेकरून सिंधुदुर्ग, त्यानंतर सांगली, सातारा आणि रत्नागिरी या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असेल, किंबहुना दक्षिणेकडे मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. या व्यतिरिक्त जर स्थिती आपण बघितली तर सोलापूर, सांगली, धाराशिव, त्यासोबत लातूरचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो आणि साताऱ्याचा पूर्व विभाग या ठिकाणी देखील काहीसा किंवा अहमदनगर, बीडचा काही विभाग या ठिकाणी देखील काल म्हणजे उद्यासाठी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी देखील उद्या मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असेल. त्यानंतर उद्या घाटामध्ये देखील काहीशी निर्मिती होण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये धुळे, नंदुरबार आणि नाशिक आणि पुणे या ठिकाणी असेल. खास करून धुळे आणि नाशिक या ठिकाणी जास्तीची शक्यता असेल. या व्यतिरिक्त परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी देखील उद्या पावसाचा अंदाज असेल. काहीसा मध्यम पाऊस या ठिकाणी देखील परभणी, हिंगोली, नांदेडच्या आसपास उद्या होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त विखुरलेल्या स्वरूपामध्ये जो पाऊस असेल तर बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होण्याची अंदाज असेल. त्यानंतर उद्यासाठीच्या उष्णतेची लाट जर बघितली आपण तर उत्तरेकडे जे असेल तर तीव्र उष्णतेची लाट जाणवण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त जो पश्चिमेकडे विदर्भ असेल या ठिकाणी देखील तीव्र उष्णतेची लाट असेल. बाकी ठिकाणी देखील जवळपास 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या आसपास अंदाज असेल. मराठवाड्यात देखील बीड, त्यासोबत नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि अहमदनगर या ठिकाणी देखील 42 ते 44, पुण्यामध्ये देखील 42 ते 44 अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीला देखील पालघर, त्यासोबत ठाणे, मुंबई या ठिकाणी देखील 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाणवण्याचा अंदाज असेल. बाकी ठिकाणी जो असेल तर उद्या पावसाची शक्यता असल्याने या ठिकाणी जो असेल तर काहीसं तापमान नियंत्रित येण्याचा अंदाज आहे आणि मुसळधार पावसाची शक्यता दक्षिणेकडे असल्याने या ठिकाणी त्यामुळे जे ढगाळलेलं वातावरण असेल त्यामुळे तापमान बऱ्यापैकी नियंत्रित येईल. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.